अनेकदा जेव्हा कोणी आजारी पडतं तेव्हा त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागू शकतं. अशा परिस्थितीत उपचारांचा खर्च येतो आणि इतर अनेक छोटे छोटे खर्च देखील होतात, जसं की रुग्णालयात यायचा जायचा खर्च, रुग्णाला भेटायला जाणाऱ्या व्यक्तीच्या खाण्यापिण्याचा खर्च, चाचण्या आणि औषधांचा खर्च आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा रुग्णालयात असतो तेव्हा आपण आपल्या कामावर जाऊ शकत नाही, त्यामुळे त्या दिवसांचा पगार किंवा कमाई गमावतो. अशा परिस्थितीत Hospicash हा असा रोख मित्र आहे जो तुम्हाला दररोज पैसे देतो, जेणेकरून हे सगळे छोटे खर्च आणि कमाईचे नुकसान भरून निघेल. तुम्हाला रुग्णालयात किती दिवस दाखल आहात त्यानुसार पैसे मिळतील. Hospicash कसे काम करते? समजा तुम्ही दररोज 3000 रुपये मिळतील असे Hospicash घेतलेत आणि 5 दिवस रुग्णालयात राहिलात तर तुम्हाला प्रवेशाचा दिवस वगळता उर्वरित 4 दिवसांसाठी 12,000 रुपये मिळतील. ह्याचे फायदे काय आहेत? पैशाची चिंता कमी. जेव्हा कोणी आजारी पडतं तेव्हा मन चिंतेत पडते. हे पैसे मिळाल्याने काही आधार मिळतो, म्हणजे कमीत कमी काही खर्च तरी भागतात. खिशावरचा भार हलका. त्या छोट्या खर्चांसाठी कोणाकडूनही पैसे उधार घेण्याची गरज नाही. कमी ताण. जेव्हा पैशांची चिंता नसते तेव्हा माणूस लवकर बरा होतो. खूप स्वस्त, महाग देखील नाही आणि खरेदी करणे सोपे आहे. Hospicash विकण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात ठेवा.
ही पॉलिसी फक्त 18 ते 65 वर्षे वयोगटातील लोकांसाठीच आहे.
Hospicash रुग्णालयाचे बिल भरत नाही. ते एक निश्चित रक्कम देते जी लोक उपचार आणि इतर खर्चासाठी वापरू शकतात. तुम्हाला किती दिवस आणि किती रक्कम मिळेल हे पॉलिसी खरेदी करताना स्पष्टपणे ठरवले जाते. त्यापेक्षा जास्त किंवा कमी काहीही उपलब्ध नाही. पॉलिसी खरेदी केल्यानंतर जर कोणी लगेच आजारी पडलं आणि ताबडतोब रुग्णालयात गेलं किंवा आधीपासून असलेल्या आजारावर उपचार घेण्यासाठी रुग्णालयात गेलं तर हॉस्पिकॅशचा फायदा मिळणार नाही. पॉलिसी खरेदी केल्यानंतर काही दिवस किंवा महिन्यांचा प्रतीक्षा कालावधी असतो, ज्यालाच वेटिंग पिरियड असेही म्हणतात. ही सर्व माहिती पॉलिसीमध्ये लिहिलेली असते. परंतु कोणताही अपघात किंवा दुखापत झाल्यास रुग्णाला पहिल्या दिवसापासून पॉलिसीचा पूर्ण लाभ मिळेल. जर रुग्णाला तंबाखू, अल्कोहोल किंवा कोणत्याही प्रकारच्या ड्रग्सच्या सवयीमुळे आजार झाला असेल तर Hospicash कोणतेही पैसे देणार नाही. हॉस्पिकॅशचा फायदा घेण्यासाठी रुग्णाला किमान 24 तास रुग्णालयात दाखल राहणे आवश्यक आहे.
पॉलिसी खरेदी करताना तुमच्या आरोग्याशी संबंधित सर्व माहिती, जसे की कोणतेही जुने आजार इत्यादी, पूर्णपणे द्या. पॉलिसी घेतल्यानंतर त्याच्या सर्व अटी आणि शर्ती काळजीपूर्वक वाचा. जर तुम्हाला काही समजले नाही तर विचारा. तुम्ही Hospicash का विकावे? तुमच्या आजूबाजूला असे बरेच लोक आहेत जे दिवसरात्र कष्ट करतात, पण त्यांच्या आरोग्याची काळजी नाही घेऊ शकत. जेव्हा ते किंवा त्यांचे कुटुंबीय आजारी पडतात तेव्हा त्यांचे रोजंदारीचे पैसे जातात आणि त्यांना अतिरिक्त खर्चही सहन करावा लागतो. तुम्ही त्यांना सांगू शकता की Hospicash त्यांच्या कठीण काळात त्यांना कशी मदत करेल आणि त्यांना कसा आधार देईल. थोडे पैसे वाचवून ते भविष्यात मोठी चिंता कशी टाळू शकतात हे त्यांना छान समजावून सांगा. जेव्हा तुम्ही त्यांना हे समजावून सांगाल तेव्हा ते नक्कीच तुमचे ऐकतील, कारण त्यांनाही माहिती आहे की तुम्हाला त्यांचे भले हवे आहे. तुम्ही त्यांना विचारू शकता की जेव्हा त्यांना रुग्णालयात दाखल केले गेले तेव्हा त्यांना कधी अशा खर्चाचा सामना करावा लागला आहे का? त्यांचे ऐकून तुम्ही त्यांना Hospicash बद्दल अधिक चांगल्या प्रकारे समजावून सांगू शकाल.